नमस्कार मित्रांनो, मी आलोय रुकडीमध्ये करबल मानधन स्पर्धा बघायला. ह्यो मेळ येतोय येतोय बघा, पंजेतन करबल मेळ दानोळी. शेवट खेळतोय हा मेळ ह्यो, ताशेच ठेक्यावर. हा नाद कराय नाही. बघा यांचा खेळ मित्रांनो, शेवट हो कडक. मित्रांनो अनेक सांगतो हा, खेळ शेवट आहे, टॉपचा विषय यांचा, नाद करायला नाही. असलं खतरनाक खेळतात, नुसतं बघा तुम्ही. कसा वाटला ब्लॉग माझा? लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि फॉलो करा मित्रांनो. भरपूर सपोर्ट मिळत आहे तुमचं मला आणि तुमच्या सपोर्टामुळे मी इथंपर्यंत आलेलो आहे. असंच सपोर्ट असून दे. धन्यवाद.